नमस्कार शेतकरी बांधवांनो, पीक विम्याची तक्रार घरबसल्या तुम्ही तुमच्या मोबाईलवरून कशा पद्धतीने करायची आहे. ज्या शेतकऱ्यांना पीक विमा मिळालेला नसेल तर त्यांनी सुद्धा अशा पद्धतीने तक्रार करून राहिलेला पीक विमा इथं तुम्हाला मिळवता येणार आहे. सर्वप्रथम तुम्हाला पीक विम्याच्या ऑफिशियल पेजवरती यायचं आहे. तर इथून तुम्हाला तुमची तक्रार नोंदवायची आहे. घरबसल्यासुद्धा तुम्ही आता तक्रार नोंदवू शकता. तर ते कशा पद्धतीने, सर्वात पहिले आपला क्रोम ब्राउझरचं टॅब ओपन करून घ्या. इथं पीक विमा असं टाकायचं आहे. पहिली जी लिंक येईल प्रधानमंत्री फसल विमा योजना या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे किंवा डायरेक्टली याची लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. तर इथं तुम्हाला कृषी याच्यावरती ज्या क्लिक करायचं आहे, कृषी सहाय्यक पोर्टल अँड हेल्पलाईन यावरती आल्यानंतर आता तक्रार नोंदवायची आहे. खालच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे तुम्हाला लॉस म्हणून, क्रॉप लॉस. त्यानंतर ज्या शेतकऱ्यांची तक्रार नोंदवायची आहे, जी की पीक विमावरती मोबाईल नंबर आहे तेच मोबाईल नंबर टाका. इथं जे काही कॅप्चा दाखवलेला आहे तेच कॅप्चा इथं तुम्हाला टाकायचं आहे. तर आता मोबाईल पीक विमा फॉर्म भरताना जे काही तुम्ही मोबाईल नंबर दिला होता ते मोबाईल नंबर तिथं टाकून घ्यायचं तुम्हाला. Enter your mobile number captcha टाकायचा आहे, सेंड OTPवरती क्लिक करायचं आहे. तर आता आपण आपला जो काही मोबाईल नंबर आहे तिथं टाकून घेत आहे. सेंड OTPवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर OTP इथं सेंड झालेला आहे. OTP देखील आपल्याला आलेला आहे. जर OTP आलेला नसेल तर तुम्ही इथून रिसेंड OTP देखील करू शकता. तर OTP आपल्याला आलेला आहे. OTP जर आलेला नसेल तर रिसेंड OTP करायचं आहे. OTP आपण एंटर करून व्हेरीफाय OTPवर आपल्याला आता क्लिक करायचं आहे. OTP व्हेरीफायवर OTPवर क्लिक केल्यानंतर आता इथून जे आहे सक्सेसफुली झालेलं आहे. जे की आपण पहिल्यावरती क्लिक केलं होतं लॉस क्रॉप, तर यावरती ॲटोमॅटिकली सिलेक्ट होऊन येऊन जाईल. सबमिटवरती जे आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर पुन्हासुद्धा आपण चेक करणार आहे स्टेटस कशा पद्धतीने पाहायचं आहे. तर इथं आता शेतकऱ्यांची संपूर्ण यादी इथं त्याची जे काही डिटेल्स आहे बघायला मिळेल तुम्हाला. त्याचं नाव, त्याचप्रमाणे त्यांचा मोबाईल नंबर, त्यानंतर स्टेट, जिल्हा, तालुका. तर प्रायव्हसीसाठी थोडी इन्फॉर्मेशन ब्लर केलेली आहे. तर इथं हंगाम सिलेक्ट करायचा आहे 2025, खरीप आहे की रब्बी ते सिलेक्ट करा. तर आपला प्रधानमंत्री फसल विमा योजना आहे. तर आता आपण इथं प्रधानमंत्री फसल विमा योजना सिलेक्ट करणार आहे. फळ विभागाचं जर असेल तर दुसरं सिलेक्ट करायचं तुम्हाला. तर इथं आपण सिलेक्ट केल्यानंतर इथं जे काही आपलं क्रॉप आहे स्टँडिंग क्रॉप म्हणजे उभं पीक आहे, त्यामुळे आपण इथं यावरती क्लिक करणार आहे. त्यानंतर आपलं जे काही यावरती जे क्लिक करायचं तुम्हाला, क्लिक केल्यानंतर आपली जे काही कॅटेगरी आहे ते कॅटेगरी तुम्हाला इथं सिलेक्ट करायची आहे. तर इथं इंडिव्हिज्युअल सिलेक्ट करायचं आहे, मल्टी शेतकरी करायचं नाही, मल्टी फार्मरमध्ये वरती क्लिक करायचं नाही, इंडिव्हिज्युअल सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर कशामुळे झालेला आहे, जास्ती पावसामुळे झालेला आहे तर पहिल्यावरती सिलेक्ट करा, आगीमुळे झालेलं असेल, कशामुळे झालेलं आहे ते तुमचं रिझन इथं सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर इथं जे की त्याचे म्हणजे हे आहे ते तुम्हाला इथं टाकायचं आहे. तर तुम्हाला इथं सिलेक्ट केल्यानंतर जे की क्रॉप लॉस तुम्हाला इथं सिलेक्ट केल्यानंतर त्याची तारीख इथं तुम्हाला टाकायची आहे. तर हे कशाबद्दल आहे या संदर्भात टाकायचं आहे.
त्यानंतर इथं डेट तुम्हाला ते टाकायची आहे, कोणत्या तारखेला झालेलं आहे, 72 तासाच्या आतच तुम्हाला इथं टाकायचं आहे. त्यानंतर क्रॉप नेम, इथं जे काही सोयाबीन असेल, कॉटन असेल, तूर असेल ते तुम्हाला इथं टाकायचं आहे. यामध्ये तुम्ही सोयाबीन टाकू शकता, तूर, कॉटन, कापूस, जे काही पीक आहे कोमा मारून तुम्हाला पिकं यामध्ये टाकायचे आहे. कोणकोणते पिकाचं तुमचं इथं नुकसान झालेलं आहे. डिस्क्रिप्शनमध्ये लॉस काही काही केलं तरी चालते किंवा डिस्क्रिप्शनमध्ये तुम्ही थोडक्यात माहिती लिहून टाकायची की एवढे एवढे आमचं एवढं नुकसान झालेलं आहे. तर इथून संपूर्ण डिटेल्स फिल केल्यानंतर आता आपल्याला सबमिटवरती क्लिक करायचं आहे. पूर्ण डिटेल्स इथून चेक करून घ्यायचे आहे तुम्हाला. त्यानंतर इथं संपूर्ण डिटेल्स चेक केल्यानंतर आता तुम्हाला तुमचं जे काही मेसेज आहे ते तुम्हाला येऊन जाईल की तुम्ही तुमची तक्रार नोंदवली आहे. ॲप्लिकेशनच्या माध्यमातून सुद्धा चेक करता येणार आहे. कंप्लेंट स्टेटस यावरती ज्या क्लिक करायचं आहे, पुन्हा शेतकऱ्यांचा मोबाईल नंबर टाकायचा आहे, कॅप्चर टाकायचा आहे. इथून तुम्ही जे काही याची लँग्वेज देखील चेंज करू शकता. तर इथं जे आहे इथं आपण मोबाईल नंबर इथं एंटर करून घेऊ. तर इथं जे काही कृषी सहाय्यकवरती यायचं आहे, त्यानंतर इथं कंप्लेंट स्टेटसवरती क्लिक करायचं आहे. इथं मोबाईल नंबर टाका, कॅप्चर टाका, सेंड OTPवरती क्लिक करायचं आहे. तर इथं आपण कॅप्चर जे इथं एंटर करून घेत आहे, मोबाईल नंबर टाकून घेऊ. मोबाईल नंबर टाकल्यानंतर आता सेंड OTPवरती क्लिक करायचं आहे. तर इथून आपलं जे काही स्टेटस आहे, तक्रार जर झालेली नसेल तर ते तुम्हाला इथं दाखवणार नाही. तर इथं ज्या क्लिक करायचं आहे तर आपण ॲप्लिकेशनहून तक्रार नोंदवलेली होती. तर इथे जे आहे इथं OTP जे काही टाकायचं आहे, OTP देखील आलेला आहे. व्हेरीफाय OTPवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर कधी कधी इनकरेक्ट OTP दाखवते, तर रिसेंट OTP तुम्हाला करायचं आहे. पुन्हा आपण सेंड OTP click करू. रिसेंटवरती क्लिक केल्यानंतर पुन्हा एक OTP येईल, पुन्हा OTP टाकून व्हेरीफाय OTPवरती क्लिक करायचं आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही इथून तुमचं स्टेटस देखील चेक करू शकता. तर इथं जे आहे अशा प्रकारचं दाखवेल तुम्हाला. क्लिक केल्यानंतर काहीच दाखवत नाही, म्हणजे आपण ज्या ॲप्लिकेशनमधून केलेली आहे त्यामुळे तुम्ही अशा पद्धतीने वेबसाईटहून घरबसल्या तुम्ही तुमच्या मोबाईलहून देखील तक्रार करून इथं तुमची जशी तक्रार होईल तर इथं तुम्हाला दाखवेल अप्रूव्हल आहे की पेंडिंग आहे की रिजेक्ट झालेली आहे. तर ज्या शेतकऱ्यांना पीक विमा मिळालेला नसेल तर अशांनी तक्रार लगेच करून घ्या. तर अशा सब्जेक्टसाठी व तुम्हाला कशावर व्हिडिओ पाहिजे व तुमचे मत काय कमेंट करून नक्की सांगा. Thank you.